नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, Kolhapur जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्फोट न घेता कायदेशीर झालेला विवाह शून्य करून कसा मागता येतो किंवा void करून कसा मागता येतो ह्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण पाहिलं, पती पत्नीचं लग्न होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं हा संसार सुरू होत असतो आणि काही घरगुती कलहामुळं काही पती पत्नीचं जर पटत नसेल तर अशा बाबतीत मग कोर्टाची पायरी चढावी लागत असते. कारण प्रत्येक जिल्ह्यासाठी फॅमिली कोर्टाची स्थापना झालेली आहे आणि सदर कोर्टांची परिस्थिती पाहता आत्ता सध्या घटस्फोटाचे प्रमाण फार वाढलेलं आहे. पहिली जी संस्कृती होती आपली हिंदू संस्कृती, तिचा कुठेतरी ऱ्हास होत चाललेला असं आजच्या परिस्थितीनुसार किंवा फॅमिली कोर्टाचं वातावरण बघितल्यानंतर वाटत आहे. कारण भारतामध्ये प्रत्येक क्षणाला एक घटस्फोट होतं असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे प्रमाण आता नवीन मुलांच्या मुलींच्यामध्ये जास्त प्रमाणात होऊ लागलेलं आहे. आता तिथली परिस्थिती ज्यावेळी आपण पाहतो फॅमिली कोर्टातली, त्यावेळी फार वेदनादायक परिस्थिती वाटत असते. कारण पूर्वीच्या काळी क्वचितच आपल्याला ऐकायला मिळायचे की घटस्फोट झालेला आहे किंवा मुलगीला टाकलेला आहे. तर आता पाहिलं तर आसपास भरपूर अशी उदाहरणं आपण पाहत असतो आणि सोशल मीडियामुळे तरी आपल्याला ही प्रकरणं जास्त समजून येतात. तर मित्रांनो, आजचा विषय महत्त्वाचा आपला आहे घटस्फोट न घेता लग्न शून्य घोषित करून घेण्यासाठी चार महत्त्वाच्या स्टेजेस आहेत आणि ह्या ग्राउंडखालीच आपल्याला लग्न शून्य करून किंवा void करून घोषित करून मेहरबान कोर्टाकडं घेता येते. मग त्यासाठी घटस्फोट तुम्ही नाही घेतला तरी चालेल. लग्न void किंवा शून्य घोषित करण्यासाठी महत्त्वाचा पहिला मुद्दा आपण मित्रांनो पाहत आहोत तो इम्पॉर्टन्सी. आता इम्पॉर्टन्सी म्हणजे नपुसकता. आता ही नपुसकता जर समजा एखाद्या मुलाला किंवा मुलीला जर नपुसकता असेल तर मेहरबान कोर्टामध्ये रीतसर अर्ज करून लग्न शून्य करून मागता येतं, म्हणजेच लग्न झालं नाही असं करून मागता येतं किंवा void करून मागता येतं. मित्रांनो, यामध्ये घटस्फोट घ्यायची काहीही गरज नाही. आता तुम्ही म्हणणारा की पुरुष नपुसकता ऐकले, पण स्त्री कशी नपुसकता असू शकते? तर मित्रांनो, पुरुष हा अनेक व्यसनं असतील किंवा जन्मताच काही हार्मोनियस कमी असतील तर अशावेळी किंवा लग्न परफॉर्म करण्यासाठी पात्र नसेल तर अशावेळी आणि स्त्रीमध्ये हार्मोनियमचं कमी असणे, काही फार मोठे विचार करून अशा पद्धतीनं सुद्धा स्त्रीमध्ये सुद्धा नपुसकता असू शकते. अशा गोष्टीसाठी मेहरबान कोर्टामध्ये आपल्याला घटस्फोट मिळू शकतो. आता मित्रांनो, जर स्त्री किंवा पुरुष नपुसक असेल तर लग्न झालं कसं असा सुद्धा प्रश्न पडतो. तर मित्रांनो, काही बाबतीत मुलं असतील किंवा मुली असतील हे लग्न व्हायच्या आधी माहिती देत नाहीत, कारण हे असे आजार असतात की लपवणारे आजार असतात. त्यामुळं खुल्यापणानं मुलगा किंवा मुलगी ही माहिती देत नसल्यामुळं सदरचं आजार हे लपवलं जातात. त्यामुळं लग्न झाल्यानंतर ह्या गोष्टी समजून येत असतात. त्यामुळं सदरचं लग्न हे वाईट करून घेतल्याशिवाय पर्याय नसतो. तसेच काही मुलांचे पालक यांना आपला मुलगा नपुसक किंवा आपली मुलगी नपुसक आहे किंवा इम्पॉर्टन्सी आहे हे माहीत नसतं आणि ते भावनेच्या आहारी जाऊन मुलग्याचं किंवा मुलीचं लग्न करतात आणि लग्न केल्यानंतर काही दिवसानंतर मग समजून येतं की इम्पॉर्टन्सी असल्यामुळं सदरचा विवाह टिकलेला नाही. त्यावेळी मग घटस्फोट येणे किंवा इतर एकमेकावर कारणे ढकलून मग घटस्फोट घेण्यासाठी कोर्टाची पायरी चढावं लागत असते. पण मित्रांनो, ज्यावेळी अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जर लग्न झालेलं असेल किंवा समजा एखादी गोष्ट आईवडिलांनी माहिती आहे आणि मुलावर प्रेशर टाकून जर इम्पॉर्टन्सी मुलगा असेल आणि लग्न केलेलं असेल तरीसुद्धा घटस्फोट हा कायदेशीर घेण्याची गरज नाही. त्यासाठी तुमचं लग्न वाईट करून म्हणजेच लग्न शून्य करून घोषित करून कोर्टाकडं ह्या ग्राउंडखाली आपल्याला मागता येत. यामध्ये मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्या पद्धतीनं लग्न शून्य करून मागता येत. यामध्ये पती पत्नीचं लग्न झाल्यानंतर इम्पॉर्टन्सीमध्ये असा सुद्धा प्रकार दिसून येत असतो. लग्न झाल्यानंतर पती पत्नीचं हिंदू भारतीय संस्कृतीनुसार मुलांना जन्म देणं हे कर्तव्य समजलं जातं किंवा धर्म समजला जातो, कारण पुढची पिढी निर्माण करणं हे हिंदू विवाह संस्थेमध्ये समजलं जातं. त्यामुळे सदरचा परफॉर्मन्स जर पती पत्नीकडून होत नसेल किंवा दोघापैकी एकाकडून जर शारीरिक संबंध प्रस्थापित होत नसेल किंवा त्यामधला पती किंवा पत्नी ही शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी असमर्थ असेल, अशा वेळीसुद्धा सदरची इम्पोटन्सी गृहीत धरण्यात येते. काही बाबतीत मुलं लग्न करत असताना इम्पोटन्सी मुलगा किंवा मुलगीकडे नसते, परंतु काही लग्न झाल्यानंतर मुलाच्या किंवा मुलीच्या काही डोक्यामध्ये असे विचार बसतात आणि त्यामुळे ती काही लग्न झाल्यानंतर पती पत्नी शारीरिक संबंध प्रस्थापित करू शकत नाहीत. अशावेळी जर इम्पोटन्सी असेल दोघांपैकी एकाला तर लग्न व्हॉइड किंवा लग्न रद्द करून मागता येतं किंवा लग्न शून्य करून मागता येतं, त्याला म्हणण्यात येतं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत मित्रांनो, वेडसर किंवा अनसाऊंड माइंड म्हटलं जातं त्याला. आता एखादी व्यक्ती लग्न करत असताना वेडसर आहे हे माहीत नसणे किंवा पतीनं जर पत्नीपासून अशा गोष्टी लपवलेल्या असतील किंवा जर पत्नी वेडसर असेल आणि त्यांच्या आईवडिलांनी किंवा मुलगा वेडसर असेल तर त्यांच्या आईवडिलांनी जर अशी वेडसरपणाची जर गोष्ट लपवलेली असेल तर अशा वेळीसुद्धा मेहरबान कोर्टामध्ये लग्न व्हॉइड किंवा शून्य करून मागता होतो. काही बाबतीत असं दिसून आलेलं आहे की मुलगा वेडसर असतो किंवा फिट येत असते, वेडसरपणाचे झटके येत असतात आणि मानसिक संतुलन बिघडत असतं. ही लग्न विस्तर मुलीला किंवा मुलाला ह्या गोष्टी माहीत नसतात आणि लग्न केलं जात असतं आणि ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी ह्या सर्व गोष्टी समजून येतात, त्यावेळी मेहरबान कोर्टाची पायरी चढायची पाळी येते. काही बाबतीत आपला मुलगा वेडसर आहे आईवडिलांना माहिती असतं, काही बाबतीत आपली मुलगी वेडसर आहे किंवा तिला वेडाचे झटके येतात किंवा इतर बाबतीत ती परफॉर्मन्स करू शकणार नाही लग्न, हे सुद्धा आईवडिलांना माहिती असतं. त्यामुळं खोटं बोलून किंवा संमती घेऊन त्यांची खोटं बोलून अशा पद्धतीनं सुद्धा लग्न केलेलं असतं. त्यामुळं सदरचं लग्नसुद्धा व्हॉइड करून हे कोर्टाकडून शून्य करून घोषित करून मागता येतं मित्रांनो. तिसरा महत्त्वाचा आता मुद्दा आपण मित्रांनो बघूया. लग्न शून्य करून मागण्याचा तिसरा मुद्दा, खोटं बोलून जर संमती घेतलेली असेल तर. आता काही अशा अनेक केसेस आहेत मित्रांनो, एकमेकाचं खोटं बोलून जर लग्न केलेले आपण आपल्या समाजामध्ये पाहत असतो, अशा वेळीसुद्धा तुम्हाला सदरचं लग्न व्हॉइड किंवा शून्य करून मागता होतं, त्यामध्ये घटस्फोट घेण्याची गरज नसते. आता ह्यामध्ये मुलगा लग्नाला तयार नसतो किंवा मुलगी लग्नाला तयार नसते, तिचा मामा किंवा आईवडील, मुलग्याचे आईवडील किंवा मुलगीचे आईवडील हे भीती घालून किंवा मारून, मारामारी करून, हे करून त्या मुलाला किंवा मुलगीला मारहाण करून लग्नाला तयार केलेलं असतं. तसेच दुसरी गोष्ट, काही भीती घातली जाते, आम्ही आत्महत्या करणार, मुलगीच्या आई म्हणतात किंवा आई म्हणते मी आत्महत्या करणार, तू जर ह्या मुलग्यासंग नाही लग्न केलंस तर. मुलाचं पण तसं असतं, ती मुलगी चांगली आहे, आईवडील सांगत असतात, वडील म्हणतात तू घरातनं बाहेर जा, अशा अनेक प्रकारच्या मुलग्याला किंवा मुलीला भीती घालून लग्न ज्यावेळी केलं जातं त्यावेळीसुद्धा ह्या ग्राउंडखाली लग्न शून्य करून मागता येतं. त्याच पद्धतीनं एखाद्या मुलगीला एक धार्मिक विधी करण्यासाठी म्हणून देवळामध्ये किंवा अशा ठिकाणी नेलं जातं की विधी करायचा आहे म्हणून नेलं जातं आणि त्यावेळी त्या मुलीची संमती नसते, परंतु त्या मुलीला खोटं सांगून असा असा विधी करायचा आहे आणि आपल्या जीवनासाठी तो चांगला आहे अशा पद्धतीनं विधीसाठी नेलं जातं. आता कॉलेजला फिरणारी मुलं मुली असतात, एखाद्या मुलग्याला जर मुलगीबरोबर लग्न करायचे असेल आणि तो फिराय म्हणून गेला किंवा देवळाच्या पाया पडून देवाच्या म्हणून गेला आणि तिथं जर विधी चालू असेल आणि तो विधी पूर्ण झाल्यानंतर त्या मुलगीला ह्या गोष्टीची अजिबात कल्पना नसते, पण ज्यावेळी विधी पूर्ण वगैरे झाल्यानंतर तो मुलगा अचानक म्हणतो, हां माझं लग्न आता तुझ्याबरोबर झालं बघ, या विधीप्रमाणे तू आता माझी बायको झालीस. अशा पद्धतीनं जर मुलगीला फसवून जर लग्न केलेलं असेल तर लग्न व्हॉइड करून मागता येते. त्याच पद्धतीनं मुलीला तुझ्या भावाला ठार मारीन, आईवडिलांना ठार मारीन किंवा तुला ब्लॅकमेल करीन अशा पद्धतीनं जर भीती घालून लग्न केलेलं असेल तरीसुद्धा ह्या ग्राउंडखाली लग्न शून्य करून मागता येतं. किंवा काही मुलं लग्न ठरत नाहीत, आता आपल्या समाजामध्ये आपण पाहतो काही मुलांची लग्न ठरत नाहीत, त्यावेळी मुलग्याचे आईवडील किंवा मुलं खोटं बोलतात. ॲक्च्युली ती कुठेही नोकरी करत नसतात, पण मुलींच्याकडं इंजिनियर आहे किंवा कुठंतरी सरकारी नोकरी करत आहे, आता टेम्पररी आहे किंवा डेली वेजेसवर काम करतो आणि लगेच 6 महिन्यानंतर ऑर्डर मिळणार आहे अशा खोटा बतावण्या करून मुलीसंगट लग्न करत असतात. किंवा एखादा व्यवसाय पै पाहुण्याचा कोणाचा तरी व्यवसाय धावत असतात आणि तो व्यवसाय आमच्या मुलग्याचाच आहे असं म्हणून खोटं सांगून लग्न करत असतात, त्यावेळीसुद्धा सदरचं लग्न व्हॉइड करून मागता येतं. त्याच पद्धतीनं मुलगीसुद्धा काही चुकीची माहिती, खोटी माहिती मुलग्याला देऊन आई वडील ही चुकीची माहिती मुलग्याला देऊन आपल्या मुलीचं लग्न लावत असतात, त्यावेळीसुद्धा जी कोण व्यक्ती खोटं बोलत असते त्याच्या विरुद्ध व्यक्तीला मेहरबान कोर्टामध्ये लग्न void किंवा शून्य करून मागता येत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीनं, मग पती असेल किंवा पत्नी असेल, लग्न झाल्यानंतर समजा मुलग्याचं पूर्वी जर लग्न झालेलं असेल किंवा मुलगीचं पूर्वी जर लग्न झालेलं असेल आणि मुलग्यानं किंवा मुलगीनं ते लग्न लपविलेलं असेल आणि पुन्हा जर हा विवाह केलेला असेल आणि लग्न करताना जर हा विवाह त्या मुलग्याला किंवा मुलगीला पहिलं लग्न आपल्या जोडीदाराचं झालं हे माहिती नसेल, तर अशा वेळी तो मुलगा, मुलग्याचं लग्न झालेलं असेल तर मुलगी लग्न शून्य करून मागू शकतो किंवा मुलगीचं लग्न झालेलं असेल तर मुलगा कोर्टाकडं विवाह void किंवा शून्य करून मागू शकतो. ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट कुठली? भीती घालणे, मारहाण करणे, पूर्वी काही लग्न झालेलं असेल लपवून ठेवणे, अशा पद्धतीनं जर लग्न केलेलं असेल, चुकीची माहिती देऊन लग्न करणे किंवा फसवून लग्न करणे, अशा पद्धतीनं जर काही लग्न केलेलं असतील तरीसुद्धा मेहरबान कोर्टामध्ये लग्न void करून किंवा लग्न शून्य घोषित करून मित्रांनो मागता येतं. आता महत्त्वाची गोष्ट ह्यामध्ये सुद्धा अशी आहे, समजा दोघांचं पती पत्नीचं किंवा मुलग्याचं आणि मुलगीचं लग्न झालं आणि जर त्यांना माहीत आहे की मला फसवून लग्न केलं, तरीसुद्धा ते शारीरिक संबंध ठेवतात आणि लग्न चालू आहे, अनेक दिवस हे लग्न चालू आहे, वर्षे, 2 वर्षे, 3 वर्षे, पण सुरुवातीलाच माहिती झालं होतं की मुलग्यानं किंवा मुलगीनं मला फसवून लग्न केलेलं आहे, तरीसुद्धा लग्न वर्षे, 2 वर्षे चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये 1 वर्षाच्या आतच जर समजलं असेल तरच कोर्टाकडं तुम्हाला लग्न शून्य करून घोषित करून मिळू शकतं. समजा 1 वर्षापेक्षा जास्त झालं असेल आणि अशा काही घटना, मारहाण करून लग्न झालं असेल, भीती दाखवून लग्न झालेलं असेल, फसवणूक करून लग्न झालेलं असेल, हे सगळ्या गोष्टी 1 वर्षाच्या आत होणं गरजेचं आहे. अन्यथा मेहरबान कोर्टाकडून लग्न शून्य करून घोषित करून मिळणार नाही. ही एक महत्त्वाची अट ह्या कायद्याच्या तरतुदीमध्ये सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. आता आपण चौथा महत्त्वाचा मुद्दा बघूया. जर लग्न करत असताना जर मुलगी ही प्रेग्नंट असेल, गरोदर असेल, तर अशा वेळीसुद्धा मेहरबान कोर्टाकडून लग्न void किंवा शून्य करून मिळू शकतं. आता महत्त्वाची गोष्ट अशी असते, ज्यावेळी मुलगा आणि मुलगीचं लग्न ठरलं जातं त्यावेळी मुलगी जर प्रेग्नंट असेल आणि ती प्रेग्नन्सी, ते गरोदरपणा जर अन्य व्यक्तीसंगट असेल, ज्या मुलग्यासंग लग्न केले त्याच्याशी असलं तरी चालेल, परंतु दुसऱ्या अन्य व्यक्तीशी, ज्या मुलगीशी लग्न करणार आहे तो मुलगा सोडून जर दुसऱ्या इतर इसमाबरोबर ती मुलगीचा शारीरिक संबंध झाले असतील आणि लग्नाच्या वेळी जर ती मुलगी प्रेग्नंट असेल, गरोदर असेल, अशा वेळीसुद्धा आणि त्या मुलगीनं जर ही गोष्ट लपवून ठेवलेली असेल, होणाऱ्या नवऱ्यापासून जर ही गोष्ट लपवून ठेवलेली असेल आणि ती लग्नाला तयार झालेली असेल, किंवा काही बाबतीत असं मित्रांनो दिसून आलेलं आहे की मुलगीचं दुसऱ्या मुलावर प्रेम प्रेम असतं आणि त्या प्रेम प्रकरणामध्ये त्या मुलग्याचं आणि त्या मुलगीचं, थर्ड पार्टी मुलग्याचं आणि त्या मुलगीचं शारीरिक संबंध झाले असताना त्या प्रेमाच्या शारीरिक संबंधामधून ती मुलगी प्रेग्नंट राहिलेली असते, गरोदर राहिलेली असते. अशा वेळी ती कोणत्याही प्रकारे घरात किंवा समाजामध्ये सांगू शकत नाही. आणि समजा जर याची चुणूक जर तिच्या आईला लागलेली असेल किंवा आईवडिलांना ह्यातली काही गोष्ट माहीत नसेल आणि आईवडिलांना मुलगी वयात आल्यानंतर जर स्थळं पाहण्यास सुरुवात करून योग्य स्थळ असं बघून जर लग्न करण्याचा प्रयत्न केलेला असेल आणि मुलगीने ही गोष्ट लपवून ठेवलेली असेल, तर अशा वेळी मुलग्याला ही गोष्ट जर लग्न झाल्यानंतर समजली असेल की सदरची आपली वधू किंवा आपली पत्नी ही अन्य व्यक्तीपासून गरोदर आहे आणि माझी फसवणूक झालेली आहे, अशा वेळी तो मुलगा मेहरबान कोर्टाकडून रीतसर लग्न व्हाईड करून किंवा लग्न शून्य करून घोषित करून कोर्टाकडं मागू शकतो. यामध्ये एक महत्त्वाची अट आहे. समजा लग्न होत असताना जर त्या मुलग्याला मुलगी प्रेग्नंट आहे किंवा गरोदर आहे हे माहीत झालेलं असेल आणि तरीसुद्धा त्या मुलग्यानं त्या मुलगीशी शारीरिक संबंध अनेक वेळा प्रस्थापित केलेले असतील आणि लग्नाला एक वर्षापेक्षा जास्त काळ गेलेलं असेल, तर मित्रांनो, सदरचं लग्न हे मेहरबान कोर्टाकडून शून्य घोषित किंवा व्हाईड होऊन मिळत नाही. जर लग्न शून्य करून किंवा व्हाईड करून घोषित करून मागायचं असेल तर सदरचा कालावधी हा एक वर्षाच्या आतील आहे आणि ज्या मुलग्यानं गरोदर पत्नी हे समजल्यानंतर एक वर्षाच्या आत मेहरबान कोर्टाकडं अर्ज दाखल केला पाहिजे. अन्यथा सदरचा अर्ज जास्त दिवस शारीरिक संबंध ठेवून जर दाखल केला तर सदरचा अर्ज मेहरबान कोर्टामध्ये चालणार नाही.
अशाच कायदेशीर गोष्टीसाठी आणि ग्रामीण भाषेतून सोप्या भाषेत कायदा समजावून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला काही कायदेशीर अडचणी असतील तर माझा नंबर मी सुरुवातीला सांगितलेला आहे, तरीसुद्धा 940 323 11 00. माझं नाव shelake vakil. कधीही मोफत सल्ला आहे माझा. फोन आपण करू शकता. धन्यवाद.